आली आली आली, आली लोकसेवेची वारी गण्या आला आपल्या दारी बोला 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 कोण होणार सांगलीचा कारभारी येऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी आरा रारा रारा हाय नेत्यांची थडपड आणि कोण राखतोय सांगली चा कोण होणार पाटील पुढारी हा मंडळी कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय हा बघताय की नाही बघत राहिलं पाहिजे आणि हे कसं आहे माहिती आहे काय हे आम्ही एक स्कीम आणल्या बरं का स्कीम अशी आहे खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला <laughs> तुम्हाला थायलंडला द्यायची जबाबदारी आमची पण तुम्हाला द्यायची प्रश्नाची उत्तर प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लक्की ड्रॉमधनं घेऊन जाणार आहे आली आली, आली, आली लोकसभेची वारी आला तुमच्या दारी बोला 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 कोण होणार सांगलीचा कारभारी आणि म्हणूनच घेऊन आलोय तुमच्यासाठी खास कोण होणार पाटील रारा आरारा रा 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 लई आणि त्यांची धडपड आणि कोण राखते आता सांगलीचा गड आणि हेच जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज प्रस्तुत करतोय कोण होणार पाटील पुढारी <laughs> मंडळी या लोकसभेच्या मतदारसंघात आपण फिरतोय आणि सांगली लोकसभेमध्ये अनेक अशी गावं आहेत की जी अत्यंत दुर्गम आहेत म्हणजे फार अगदी कर्नाटक बाउंड्रीवर टच आहेत अशी पण गाव आहेत त्यातच एक गाव आहे जानरावाडी आणि खटाव या गावाच्या बांधावर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बांधावर आपण इथं आलो आहे आणि जाणून घेणार होतो पण त्यांची मतं एकदम कर्नाटकच्या लगत आहे बरं का इथनं वरडलं तर कर्नाटकात आवाज जात आहे एवढं जवळचं गाव एवढं महाराष्ट्राच्या बॉंटेवरचं गाव या गावच्या बांधावर शेतकऱ्यांच्या मध्ये आपण आलो आहे आणि जाणून घेणार आहे पण त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यांना नेमकं खासदार कोण व्हावं असं वाटतंय आणि त्यांच्या समस्या कोण सोडवल असं त्यांना वाटतंय आमच्याकडे ते एक शेतकरी आहेत तुम्ही सांगा मला तुम्हाला काय वाटतंय हे खासदारकीचं इलेक्शन आहे आणि खासदार इथं कोण यावं आणि तुमच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि त्या समस्या कोण सोडवाव्यात असं तुम्हाला वाटतं खासदार कोण यावं हे म्हणण्यापेक्षा इथं सुरुवातीला काय झाली पाणी इथं नाही आमच्या भागात पाणी नसल्यामुळं पाणी नसल्यामुळे हा गाव हा भाग हा सगळा पूर्ण पाण्याबाबत वंचित आहे काही शेतकऱ्यांची जनावरांची पाण्याची पूर्ण वंचित असल्यामुळे जनावरची आपदा होत आहे पाणी नाही एकदा काय करतात आमदार खासदार किच्या निवडणुकीला येतात लोक फक्त निवडणुकीचे वेळीच तेवढी येतात गोड बोलून मतदान करून घेतात आणि आम्हाला पाणी देतो म्हणतात करतो की देतो की हा त्यांचा शब्द आहे असं नको आहे आम्हाला पूर्णपणे पाण्याची पाण्याची समस्या मिटवायला पाहिजे इथं गावाजगत आमचं गाव कर्नाटक सीमेलगत असल्यामुळं गावा इथून गावाला जाणं बसची सेवा नाही आणि म्हाताऱ्या लोकांची जाणाऱ्या लोकांचे सगळे पूर्ण अडथळा निर्माण झालेला आहे त्यामुळे इथं पाणी नसल्यामुळे पूर्ण भागा वंचित आहे पाणी करून दिलं तर आमचा भाग पूर्ण सुलम सुलम झाला पाहिजे खासदार की हा खासदार कोण पण होऊन ते कारण खासदार चांगला असला तरी बी पाणी आम्हाला भर इथं भरपूर पाणी योग्य प्रमाणात निर्माण करून द्यायला पाहिजे खासदार असे इथे संजय काका खासदार इथं आलेच नाहीत इथं गेले पाच वर्ष झाले इथं खासदार कोण बी असू खासदार आलेच नाहीत इथं खासदारांना येण्याचं कारण का आता खासदार इथं येऊन शेतकऱ्यांचं विचारपूर्वक म्हणजे गा आमचं राहू दे पूर्ण गावात तर यायला पाहिजे ना गावात येऊन काय चालले गावात गोळ बघितले पाहिजे पाच वर्षी खासदार इथं आले नाही का तुम्हाला संजय काकांबद्दल काय वाटतं संजय काकाबद्दल म्हणण्यापेक्षा कसं आहे काका चांगलेच आहेत आम्ही काय काकांना औगू बोलणार नाही फक्त काम आमचं झालं पाहिजे ह्या विषयाबा आम्ही सगळ्यांना आम बोलतो कोणी खासदार होते भरे महाराष्ट्रात कोणी खासदार होते आमचं काम हे झालंच पाहिजे पाणी पाण्यासंदर्भात पाणी हा गाव पाणी नसल्यामुळं भाग भाग हा भाग पूर्ण वंचित आहे त्यामुळे दुष्काळ भाग झालेला आहे हा सगळा वाटतं कल तुमचा कोणाकडा आहे कल आमचा इथं इथे इथे म्हटलं तर पूर्ण खटाव बिडला पटला वारा वाहते आता काय एका बाजून आम्ही कुठल्या बाजून जायचं हे आमचं आम्हाला कळेल कुठल्या बाजूने आम्ही वंचितच आहे हो मतदान आल्यानंतर तेवढे येतात आमचे फोटो भाषण सगळे घेऊन जाते आणि आम्हाला येरे माझ्या मागल्या हे असलंच आहे बर मग तुम्हाला काय आता तुमच्या समस्या सोडवणारा खासदार पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला तर मग पाहिजेच गे तुमचं काय मत आहे संजय काकांबद्दल संजय काका बद्दल काय नाही काय नाही चांगलेच आहेत ते पण त्यावेळेला तेवढं गोड बोलते सगळ्याच हो सगळ्याच गोड बोलते आधीच कुठे इकडे आधी खबर झालं पाच वर्षात ते आधी मध्ये चक्र झाला पाहिजे ते चक्कर मारलं तर तुमच्या समस्या तुम्ही सांगाल काय वाटतं तुम्हाला इथं काय अडचण का पाणी नाही काय पेन्सिल नाही आता कसं काय वारं कोणाचं आहे काय कोण पाटील जास्त घेणार आहेत वारं इथं तर विशाल पाटील आणि काय मामा बोला की काय समस्या आहे तिथं काय अडचण आहे तुम्हाला आणि काय कोण खासदार वाटतं वाटत तुम्हाला वाटतं विशाल पाटील पाहिजे आता का, भी का ते बी सांगा कसं काय विशाल पाटील नुसतं निवडून दिलं त्यांनी कामं करायला पाहिजे समस्या सोडवलं काय काय काम तुमची अपेक्षा काय ते सांगा पाण्याची आमची अपेक्षा येतच नाही इकडे आम्ही शेवट आहे नाही नाही येत नाही प्यायचं पाणी कसं पित मुच पिते विहिरीच पाणी नळाचं पाणी देत नाही येतच नाही पाणीच नाही म्हणा नळच नाही नळ अजिबात नाही आमच्याकडे काय सांगताय सत्तर वर्षात नळच नाही तुमच्याकडं पाण्याची समस्या गंभीर आहे बर शेतीला पाणी येतं का शेतीला पाणी कधीतरी येते कधीतर म्हणजे काय कसं येत शेतीला पाणी एक वेळ येते म्हणून देत नाही ते शेतीला पाणी देत नाही शेतीला पाणी नाही करणार तुम्हाला जा, तुम्हाला जगायला जनावर जगासाठी पाणी सोडलंय आमची पिकं वाढाले आहेत म्हटलं तर नाही ही वंचित माणसं तिथं महिला मंडळ खूप मोठ्या प्रमाणात आहे आपण त्यांना विचारूया तुम्हाला काय वाटतंय काय आता तुम्हाला काय समस्या नेमकं घरात काय अडचण येतात आणि कुठले खासदार निवडून आले तर तुमच्या समस्या सॉल्व तुमच्या टायमात तेवढी येतात द्या म्हणतात जातात परत फिरून येतच नाही पाच वर्षानंतरच येतात काय वाटतं कोण पाटील जास्त बाजी मारून आम्हाला गोर गरीब आहे पण नसतं मराठी आहे मराठी म्हणतात आणि आम्हाला घर नाही जात राहायला तुम्ही काय तर म्हणत होता आता बोला, माई बोला। बो की आता बोला आमच्या पोरासनी काय तर सोय पाहिजे शाळेतला एवढे एवढं बारक्या पोरासन गरीब आहेत काय आहे का आम्हाला काय नाही गावात शाळा आहे काय हाय की गावात शाळा असून काय करायचं आपल्याला काय नको काय एखादी पोरासन शाळाला हिथनं जाय ना आमची पोर शाळा एक सायकल मिळाल नाही काय सांगाय सांगा हा काय म्हंटल रेशन कार्ड नाही आम्हाला रेशन कार्डाचं उत्पन्न लय म्हणून सांगते उत्पन्न काय आहे सांगा की आम्हाला काय फे सांगा नाही काय आहे मला सांगा हे समस्या जाणून घ्यायला खासदार इथे कधी आलो आलेच नाही काय वाटतं ते काय आता यंदाच वारं कोणाच्या दिशेनं वाहत आहे आणि समस्या कोण सोडवल तुमच्यासोबत आम्ही विशालदादा पाटलांनाच मत देणार त्यांनी आम्ही निवडून दिलं तर त्यांनी आमच्या समस्या पूर्णपणे सोडवल्या पाहिजेत आमच्या गावाला वीज बत्तीचं बिल घेतात पण आमच्या रस्त्यावर एकही दिवापत्ती नाही तुम्हाला नेमकं संजय काकांच्या काय वाटतंय का त्यांनी चांगलीच आहेत फक्त आमची कुठलीच समस्या त्यांनी सोडवलेली नाही आजपासून त्यांनी कधी मळ्या मळ्यात गावात कधी येऊन त्यांनी विचारलंच नाही की शेतकऱ्यांना तुमची काय समस्या आहे त्याच्यावर काय निर्णय घेतला पाहिजे त्यांनी कधीच विचारलं नाही आता मला सांगा पाणी नळ नाही पाणी नाही शेतीला पाणी नाही या समस्या सगळ्यांनी सांगितल्या याच्या व्यतिरिक्त आणखीन काही समस्या तुम्हाला भेडसावतात काय आणि त्याचं निराकरण करेल आणि धोरणात्मक निर्णय घेतील तुमच्या भागात पाणी पुरवतील असे खासदार सध्या कोण निवडून देणार तुम्ही पाटलांना पाहू नये बोलतो बाकी काय काय अडचणी तुमच्या काय आहेत आणि काय लय काय काय सांगायला लागले तुम्ही काय सांगणार प्रत्येकाच्या समस्या आता वाढ बघितला प्रत्येकाच्या समस्या आहेत निधी येतो निधी जातो त्याचा काय नाही काय नाही ग्रामपंचायत जवळ निधी येतो तो खासदार फंडात पण आला पाहिजे ना खासदार फंडात काय निधी आला दाखवून द्यायला पाहिजे की येतात जातात ग्रामपंचायतला जेवढा फंड येतो तेवढा येत नाही खासदार पण पाहिजे ना या लोकसभेत एकूण किती खासदार निवडून जातात आ पटाकेशी सबस्क्राईब करायचं युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करायचं कमेंट बॉक्स मध्ये जायचं आणि आपलं योग्य ते उत्तर त्याच आणि काय संधी मिळवायची कुठं खासदार चाललो दिल्लीला आणि आपण जायचं आ आ आ आ थायलंडला चर्चा सध्या कोणाची आहे कोण पाटील जास्त रिंगणात ती सांगा मला काय संजय काका पाटील म्हणते कोण दादा पाटील म्हणते